आहे मराठा लग्न अक्षदा हा गेल्या 4 वर्षापासून कुठलाही व्यवसाय नाही, एक सेवाभाव म्हणून आम्ही हे काम पुढे नेत आहोत आणि लग्न फसवणुकीपासून सावध करण्यासाठी आम्ही सातत्यानं व्हिडिओ प्रकाशित करत असतो, लेख लिहित असतो, मजकूर प्रसिद्ध करत असतो. तर सुरुवातीलाच आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावा, आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावेत आणि त्या ग्रुपचा ॲडमिन बनावा आणि आपल्या ओळखीतील लोकांना त्याच्यामध्ये जोडवावं. विवाह संस्थेच्या नादाला चुकूनही लागू नका किंवा आमच्याही नादाला तुम्ही लागू नका. स्वतःचे विवाह स्वतःच जुळवण्यासाठी प्रयत्न करा. चुकीच्या प्रथावर आम्ही अधूनमधून बोलत असतो. आपल्याला जर पटत असेल तर स्वीकारायचं, नसेल पटत तर सोडून द्यायचं. आम्ही यातले खूप तज्ज्ञ आहोत, अशातला काही भाग नाही. परंतु लग्नामध्ये आपण जे काही चुकीचे प्रथा आणि पायंडे निर्माण करतो आहोत तर त्याचे चुकीचे प्रथामधून त्याचे जे काही परिणाम आता समोर यायला लागलेले आहेत तर ते अतिशय गंभीर आहेत. बरीच लग्न लग्न होण्यापूर्वीच मोडली. म्हणजे 8-10 वर्षापूर्वी लग्न ठरत असताना आमच्या ग्रामीण भागामध्ये लग्नाची बोलणी होत असताना एक ठराव त्या ठिकाणी सर्व पाहुण्यांच्या वतीने मंजूर केला जायचा की लग्न 8 दिवसांनी लावायचं तर 2 दिवसांनी लावा, कुंखाचा कार्यक्रम जसा ठेवायचा तसा ठेवा, मात्र लग्न होईपर्यंत मुलगा आणि मुलगी एकमेकांशी फोनवर संवाद करणार नाही. ही साधारणतः 10-11 वर्षाच्या आधीची ह्या गोष्टी आहेत. जी ज्येष्ठ जुनी जाणती माणसं आहेत तर ती ह्या अटी टाकायची. मात्र काळ बदलत गेला. जुन्या लोकांना आपण स्वतःला सुशिक्षित म्हणत असताना किंवा पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करत असताना त्या लोकांना आपण कुठेतरी चुकीचं ठरवलो किंवा मागासले किंवा अडाणीपणाचं ठरवत त्यांना काहीच कळत नाही असं ठरवत आपण आपल्या स्वतःच्या प्रथा निर्माण केलेल्या आहेत. मग याच्यामध्ये बऱ्याच प्रथा ह्या अतिशय गंभीर आणि वाईट स्वरूपाच्या आहेत. मग ते प्री वेडिंग शूटिंग असेल, लग्नामधलं डीजे आणि दारू असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, ह्या आता कॉमन आणि कंपल्सरी झालेल्या असतील. हळदीचा धिंगाणा असेल. आता लग्नाच्या आधी मुलगा आणि मुलगी फोनवर संवाद करतात ही गोष्ट आता कॉमन झालेली आहे. तास तास 2-2 तास गच्चीवर स्लॅबवर जाऊन बोलत बसतात कान फुटेपर्यंत. बरोबर बोलतात काय, जेवण झालं का, जेवली का, सगळ्या ह्या फुसाड्या गोष्टी असतात. मग साहजिकच मुलगी म्हणते तुम्ही जेवले का, तो म्हणतो नाही माझी तुला तरी कुठे आठवण येते, मग तुमची आठवण काढणारं कुणीतरी असेल, मग तो म्हणते हो तुझी आठवण काढणारं कुणीतरी असेल. आणि मग अशा गोष्टीतून नको ते फाटे फुटत जातात आणि त्यातून बरीच लग्न मोडल्याचंही समोर आलेलं आहे. लग्न ठरलं, नेहमीप्रमाणे दोघातही संवाद सुरू झाला. मात्र मुलाचा जो काही स्वभाव होता तो हळूहळू भुनभुन्या किंवा गाऱ्हाणं लावणारा किंवा हेकेखोर स्वभाव त्या मुलीच्या लक्षात यायला लागला. मुलगी अतिशय सालस, घराबाहेर न पडलेली, ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालेलं, समजदार, सुसंस्कृत, चांगल्या याच्यातली ती वाढलेली, म्हणजे अशी आलतू फालतू वाह्यात असेल अशातला प्रकार नाही. मात्र तिला असं जाणवायला लागलं की या मुलाच्या स्वभावामध्ये जे काही आगाऊचे पैलू आहेत तर ते लग्नानंतर आपलं टिकणं शक्य नाही. आणि मग 2-3 महिने लग्नासाठी टाईम होता आणि 15-20 दिवसात तिला ते मुलाचा स्वभावाची पूर्ण जाणीव झाली. आणि जाणीव झाल्याच्या नंतर मग त्या मुलीने एक दिवस मुलाला धाडस करून सांगितलं की तू या माझ्या लग्नाचा नाद सोडून दे, माझं दुसरंचकडेच कुठंतरी अफेअर सुरू आहे. आणि त्यातून ते लग्न मोडलं. ज्यावेळेस त्याचा ह्या मुलीनं असं का बोललं तर ही गोष्ट समोर आली. तर ह्या अशा घटना घडत आहेत. प्री वेडिंग शूटिंगमधून अनेक लग्न मोडल्याची आणि मुलामुलींचे आयुष्य उद्ध्वस्त झाल्याच्या अनेक घटना आहेत. तर या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे, काय ते बोध घेतले पाहिजे.